युवक घडवण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने शहरात वाचनालय आणि अभ्यासिका उभारण्याची मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने करण्यात आली. अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी युवकचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर, किरण घुले, केतन ढवण, मंगेश शिंदे, ऋषिकेश जगताप, दीपक वाघ, स्वप्नील कांबळे, पंकज शेंडगे आदी उपस्थित होते. जिल्हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जन्मभूमी म्हणून ओळखला जातो. त्यांच्या कार्याला स्मरण करून आणि त्रिशताब्दी जयंतीनिमित्त शासनामार्फत युवक युवतींना अभ्यासासाठी वाचनालय आणि स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यासिका उभारण्यासाठी भरीव निधीची तरतूद करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली. शासनाच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने वाचनालय आणि अभ्यासिका सुरू झाल्यास याचा सर्वसामान्य कुटुंबातील युवक युवतींना लाभ होणार आहे. तसेच होतकरू विद्यार्थ्यांमधून अनेक अधिकारी घडवणे शक्य होणार असल्याचेही इंजिनियर केतन क्षीरसागर यांनी नमूद केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.